नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अकोला या ठिकाणी 845 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 17,398 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 3500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी 3650 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकलूज या ठिकाणी 225 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी 15,000 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी 5000 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2015 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा.